अंधारबनला आल्यासारखं वाटतंय ना? आणि हा पिक्चर परफेक्ट आपला सीन, इकडचा सगळ्यात मस्त घर कौलारू. लागोपाठ दोन एसट्या. नमस्कार मंडळीनो, मी कोकणी माणूस बाबूदादा. काय समजली तुम्हाला सगळ्यांना मनापासून सुप्रभात. आणि आता मी निघालोय, फणसाखाली आलोय. आज जरा तुम्हाला वेगळ्या वाटण नेता. तर मंडळीनो, तुम्हाला आपल्या आवडत्या क्रिकेटच्या भाषेत सांगायचं झाला तर आज आपण खेळपट्टीवर उतरून टिकून राहून एक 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 धाव घेऊन आज आपण दुहेरी धावसंख्येवर पोचलेला आहे. म्हणजेच आज आपला कामाचा 10वा दिवस आहे. तर मंडळीनो, असा सपोर्ट करत राहा, कारण आपल्याला टेस्ट क्रिकेट खेळायचं आहे आणि कमीत कमी लाराचा रेकॉर्ड तोडायचा आहे. मग त्याच्या पुढचा विचार करू आपण, ठीक आहे? बरं, आता चला तुम्हाला आज दाखवतो मी कुठनं नेणार आहे. हा हा बघा, इकडनं आपण नेहमी जातो. त्याच्यानंतर आता आपल्याकडे तुम्ही बोललो होतो की आपल्या वाडीत दोन भावके आहेत, तिकडे महाडिक वाठारात जायला ही वाट आहे. तर आज मी रस्त्यानं न जाता ह्या वाटण तुम्हाला घेऊन जाता, म्हणजे हा मला पण चालायला शॉर्टकट आहे. त्यानिमित्तानं पहिलीकडची घरा पण तुम्हाला दाखवीन, कारण सुट्टीच्या दिवशी काय वेगळा असा कुठं बाहेर जायला मिळणार नाही. एकच दिवस सुट्टी मिळेल तर घरात राहीन, घरातला काहीतरी दाखवीन. मग अशी वाडी गाव बी दाखवायचं आहे तर मग असा काहीतरी करीन, जराशा वाटा आडव्या तिडव्या इकडनं तिकडं फिरेन आणि तुम्हाला दाखवीन काहीतरी, ठीक आहे? हा समोर घर आहे आपल्या वाडीतले रमेश शिंदे गुरुजी यांचा, जे शृंगारतळीला राहतात, तिकडे ड्युटीला असतात. मला वाटतं आता वेलदूर घरटवाडीवर आहेत ते आता सध्या. चला तिकडं तिकडचं पण दाखवतो. तो बघा, या दाखवतो जरा. म्हणजे का मला हा इथून जो व्ह्यू आहे ना खूप आवडतो, म्हणजे पिक्चर परफेक्ट सीन ज्याला म्हणतात ना असा आहे. मस्तपैकी भाताबिता एकदम, हा बघा मस्तपैकी भाताबिता एकदम. आणि हा पिक्चर परफेक्ट आपला सीन, आपल्या प्रकाशदादांचं घर आहे तो. हां, इथं एक मस्तपैकी असा फोटो क्लिक करायचा केला आणि आपण आता परत जायचा, आता <clears throat> चालत राहायचा. इथनं खाली उतरायला लागतं, पाखाडी आहे. म्हणजे ही जी वाट आहे पलीकडे जायची ती आपलं गणपती विसर्जनची वाट आहे, किंवा शिमग्यात पालखी ह्या भावकीतनं त्या भावकीत जाताना ही पायवाट आहे. हां, तशी मी आधी लय व्हिडिओमध्ये लय वेळा दाखवले, पण आता परत दाखवतो, कारण सगळ्यांना आता नवीन कोण कोण बघणार आहेत त्यांना बघायला आवडतात व्हिडिओ. तर मग एवढं त्यांना प्रोफाईलमध्ये खाली जाऊन स्क्रोल करीत करीत जाऊन शोधत कुठं बसणार ते, मी काय एवढा VIP celebrity नाही, त्यामुळं नवीन बनवतो परत.
हा, रात्री एवढा पाऊस पडला ना का सुकं परं होतं, त्याला उपलटी आल्यात. बरं झालं मी इकडनं आलो. तेव्हा दाखवतो तुम्हाला. हा बघा, आता ही खाली इथं वाट आली बांधाकडनं. ही पहिलीकडची घरा सुरू झाली डोंगरावर. मध्ये हा परा दिसतोय खालनं आणि तो जो वरती दिसतोय डोंगर साफ केला आणि आडवा पट्टा, तो रस्ता आहे. तर मी नेहमी तुम्हाला शिंदे भावकी त्या रस्त्यावरनं दाखवतो, आज इकडनं खालनं वरचा रस्ता दाखवतोय. ठीक आहे, चला चला चला, ढुणक्याच्या पर्याला उपलट आले. म्हणजे मी आज वरनं रस्त्यानं जरी गेला असता ना तरी फरशीच्या तिथं तुम्हाला पाणी तोंड्यातनं भरून येतं. म्हणजे उपलट हा जो पर्याचा पाणी येतो तिथं परा फुटलेला आहे, त्या तोंड्यातनं येतं, तर आज दाखवायला भेटला असता. पण ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. पाऊस बारीक आहे, त्यामुळे छत्री धरायला लागते हातात. एवढा काय भरपूर नाही आहे, पण आलाय, उपलटीचा पाणी आलाय ना, हा महत्वाचा आहे. हा आमचा ढुणक्याचा पर्या आणि <laughs> दोन भावकींमधली बॉर्डर म्हणजे हा पर्या. ह्याच्या तिकडे महाडिक भावकी, इकडे शिंदे भावकी. बघा, हा वरनं असा येतो. आता लई कमी आहे, पण जेव्हा मोठी उपलट येते आणि हौर येतो ना, तर इथनं आम्ही येतच नाही, उतरान व्हायचंच नाही, एवढा जोरात असतं पाणी यायला. ही वाट बघा, कसा कालोख कालोख वाला सीन आहे. कसा आहे आपला कोकण? हा आमचा खापीतला आंबा लय लागतो हा, आणि भारी आहे, टेस्टी, गोड गोड एकदम. पर्या बिऱ्या सगळीकडे पडतात, आम्ही इकडे वरती पण येतो जास्त. खापीतला आंबा. अंधारबनला आल्यासारखा वाटतंय ना? मी गेलो नाही तिकडं, पण फोटो बघितलं होतं, असंच आहेत. पण अंधारबन शेवटी तो एवढा टुरिस्ट प्लेस आहे, तर ह्याच्यापेक्षा भारीच असणार, म्हणून लोक जास्त तिकडे जातात ना, नाही तर बाबूदादाच्या गावाला आली असती. चला, आणि हा आहे गोडांबा, आमच्या लहानपणीचा सगळ्यात फेवरेट. आता नाही लागत तो, म्हातारा झाला बिचारा, किंवा कमी लागतो. हा, तर हा जो सगळा व्ह्यू दिसतोय हा आपल्या महाडिक भावकीतला व्ह्यू आहे. हे बघा, ही घर आहेत वरती तिकडे, आपल्या तिकडे जायचं आहे वर चढून. हा, बघा, हा असं दोन बांध, दोन बांधांच्या मधनं अशा पायटणी चढत जायला एंट्री आहे महाडिक भावकीत जायला, एकदम भारी.
बघा, हा खाली यशा मामांचं घर. डाव्या बाजूला पण घर आहेत ते, आता काय तिकडे जाणार नाही मी. तिकडे घर आहेत. हा आमच्या संतोष मामाचा आहे, हा दिसतोय तो. आणि हा इकडचा सगळ्यात मस्त घर कौलारू. आपला नार्यादादा, मायादादा आणि रुपया आहेत, ह्या तीन भावांचं आपला घर आहे. आता झोपली असतील सगळी, त्यामुळं आपण जाऊया आपल्या वाटण. हा नमस्कार. चला संपली इकडं. इकडं सात आठच घर आहेत. हां, आणि आता हा ह्यांच्या भावकीची मागची बाजू. जसं आपल्याकडं आपण बाहेर यायला फणसाकडे येतात, तशी इकडं टाकीकडे येतात. ही खोपटी, ही टाकी आणि इथनं रस्त्यानं जातो वरती डांबरी रस्त्यावर जायला बाहेर. हा 100 मीटर पण कमी असेल. आणि हा जो दिसतोय हा आहे दगडीतला आंबा. वरनं रस्त्यानं जाताना कधी तुम्हाला दाखवला असेलच. तर ह जर तीन आंबं मी बोललो तुम्हाला आता, तसं आपल्या तिकडच्या भावकीत पण मोठं मोठं जुनं आंबं होतं, पण तोडली दोन तीन आंबं, शेरांबा, मिरमिटा, खालातला. तर ह तीन आंबं राहिलेत फक्त. त्यातला दगडीतला अजून लागतो, खापीतला लागतो. तर ह ती सगळं आंबं म्हणजे आमच्या बालपणीचं सगळ्यात फेवरेट. त्यामुळं आम्ही <laughs> मे महिन्याच्या सुट्टीत किंवा आंबं पिकायला लागल्यापासून नंतर दिवसभर इथंच असायचो. त्यामुळं बालपणीचं किस्सा ह्या आंब्यांशिवाय पूर्ण नाही होऊ शकत, आहे की नाही? तुमच्या पण गावागावातलं फेमस फेमस आंबं मला सांगा कमेंटमध्ये नावा, कारण जुन्या झाडांची नावं पण तेवढीच भारी असायची. हा बघा, इकडनं जवळ आहे लगेच यायला वर. अगदी व्हिडिओ न कट करता मी सलग आलो तरी चालत लगेच आलो रस्त्यावर, आहे का नाही? हा कोकमीचं झाड. मंडळीनू, आपण डांबरी रस्त्यावर येऊन पोचलेला आहे. ठीक आहे. हा बघा, आपल्याला इकडे जायचं आहे मधल्या वाडीत. आणि मी नेहमी रस्त्याने येतो तेव्हा इकडनं येतो. चला, आता डायरेक्ट भेटू अंकुशदाच्या इथं. मंडळींनो, पाऊस <clears throat> परत वाढला, रिमझिम जास्त झाली त्याची. आणि मी आता अंकुशदाच्या वाडीत येऊन पोचला आहे.
तर आजचा व्हिडिओ सुरुवातीचा जरा चांगला झाला असेल असं मला पण वाटतंय, कारण वेगळं काहीतरी दाखवलं आहे पलीकडची भावकी. आता दाखवायला काय नवीन नाही, तेच तेच दाखवणार. फक्त एक करू शकतो मी तुमच्यासाठी, आता एवढा तुम्ही लाईक करताय तर, की तेच दाखवायचं आहे तर मग वेगवेगळ्या अँगलनी दाखवतो, तर जरा वाटेल तुमच्यासाठी जरा नवीन असल्यामुळे वेगळं वाटेल, तसं करतो काहीतरी. मग आता नेहमी रस्त्यावरनं भावकी दाखवतो, आज भावकीकडनं पहिलीकडची घरं आणि रस्ता दाखवला, असं काहीतरी करूया. ठीक आहे, चालेल. चला, आज सचिन दादा बोललाय 7:45 वाजता पोचा, आरामात या, काय प्रॉब्लेम नाही, म्हणून आम्ही पण आरामात निघालेलो. आता 7:30 होऊन गेलेत, पोचू आम्ही आता लगेच. मंडळीनू, आपण अंकुशाच्या घरात व्हायला, हा अंकुशाचं घर परवा दाखवला होता, आता परत जरा काम आहे म्हणून खाली आलोय. तर अंकुशदा काय वरती रस्त्यावर दिसला नाही आणि मला पण सुनील दादाला भेटायचा, निरोप द्यायचा आहे गाडीचा, कारण बाबांना नरवणला डॉक्टरकडे जायचं आहे ना म्हणून. हा बघा दरवाजा उघडला नच वाटतं. ओ अंकुश दादा, अरे वा रे वा, काय एंट्री घेतली बाय. बरा मामे, सुनील झोपला असला तर त्याला निरोप दे, बाबांनी त्याला वर बोलवलंय, नरवणला जायचं आहे डॉक्टरच्याकडं. हा
बापरे, भरपूर भेटतात तिथं.
हा
अजून गाडी नाही भेटते कुठली ही आपली मुंबई याची ती.
ती
हा.
नाही गेली असेल सुद्धा.
गेले ते.
गेले असतील, आज आपण उशीर आलोय ना.
उशीर आलोय ना जरा.
आधी लवकर येते. गोरिया पण गेले, गोरिया गेले.
लागोपाठ दोन एसट्या, आज सकाळपासून एक पण नाही दिसली, म्हणून आज एकदा दोन दिसल्या. हा चला पुढे जाऊया.
जावा तुमच्या अंगावर आणि यार.
मंडळीनू, सचिन दादाने फोन केला आणि म्हणाला तुम्ही संध्याकाळी सुटल्यावर मी काय तुमच्या स्टॉपला येणार नाही, कारण त्या मार्गाने आला वाटतं तो कंपनीचा डायरेक्ट पालपिना रोडनी डायरेक्ट शृंगारतळीच्या बाजारपेठेत. मग तो बोलला तुम्ही तिथं या बसनी, मी तिथनं घेतो तुम्हाला. आम्ही बसची वाट बघित झालेला नाही, दादा आलं वडापावला त्यांच्यावर चाललेला आहे.
चला मंडळींनो, या दादांच्या गाडीतनं आम्ही आलेला, आता तळीवर उतरलेला आहे. आता जातो पुढं चालत. सचिन दादा गेलाय CNG भराया. मंडळींनो, पोचला मी रस्त्यावर. आज लवकर आला, 6:53 झालेत. अगदी काळोखायच्या आधीच आलाय घरात. आता उद्यापासून परत आबलोलीची वारी सुरू झालेली आहे, त्यामुळं आता वाया वाया करीत जायला लागेल. चला ठीक आहे, आजचा दिवस एन्जॉय करू, उद्याचा उद्या बघू. आता ठेवतो, टाटा बाय बाय, काळजी घ्या आणि आपल्या Assal Kokani चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.